नमस्कार, आपण पाहता NDTV Marathi. दुपारचे 2 वाजलेत आणि सध्या आपण बघतोय जो हाहाकार पावसानं माजवलेला आहे, त्यामुळे मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही ठिकाणी प्रचंड अशा स्वरूपाची पूरस्थिती निर्माण झाली आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. सध्या मंत्रिमंडळानं विविध जिल्ह्यांमधल्या परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतला आणि प्रत्येक जिल्ह्यातील परिस्थितीचा व्यापक आढावा घेतला अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. शिवाय पालकमंत्र्यांना आणि सर्व मंत्र्यांनाच पूरग्रस्त भागांना भेटी देण्याचे निर्देश दिलेत. मुख्यमंत्री स्वतः उद्या काही भागांना भेट देणार आहेत अशी ही माहिती त्यांनी स्वतः दिली आहे. धुवाधार पाऊस आणि त्या पावसामुळे झालेल्या नुकसानी संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे. या संदर्भात मागच्या वेळेला झालेल्या नुकसानीचे जून ते ऑगस्ट दरम्यानचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत असल्याबद्दलची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर वेगवेगळ्या स्वरूपामध्ये मदतीसाठी GR निघतायत, कारण सातत्यानं पाऊस पडतो आहे आणि त्यामुळे 8 ते 10 दिवसात नुकसान भरपाई मिळेल असं सुद्धा फडणवीसांनी म्हटलेलं आहे. आणि आतापर्यंत 31 लाख शेतकऱ्यांना मदत केल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या प्रचंड आणि मुसळधार पावसानंतरची ही मदत देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.
आज मंत्रिमंडळामध्ये याचा एक सविस्तर आढावा घेण्यात आलेला आहे. कुठल्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा संपूर्ण आढावा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत. मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे. फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य चाललं आहे त्या मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल, तर त्याला उलट पूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील. विशेषतः गेल्या काही दिवसांमध्ये अहिल्यानगर, जळगाव, सोलापूर, बीड आणि परभणी या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. जवळपास यामध्ये 8 जणांचा मृत्यू झालेला आहे, 10 जण हे जखमी झालेले आहेत. आता NDRF आणि SDRFच्या 17 तुकड्या या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करतायत.